Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Hallucination. Hallucinationचा मराठीत अर्थ भ्रम, भूल, भास, भास किंवा आभास होणे, निराधार भ्रम, अवस्तू भ्रम, मानसिक भ्रांती, समोर नसलेले दिसणे किंवा ऐकू येणे इत्यादी होत आहे. Hallucinationला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, High fever can cause hallucinations. दुसरा वाक्य आहे, Consumption of some medicines can cause hallucinations. तिसरा वाक्य आहे, Was the figure real or just a hallucination? चौथा वाक्य आहे, For a moment I thought I was having hallucinations. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.